श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जानेवारी दोन हजार पंचवीस नूतन वर्षातील हा प्रथम महिना कसा राहणार आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना या नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते आणि आजच्या या माहितीला सुरुवात करते. माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना सांगू इच्छिते, तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या आहेत, त्यातनं तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. तुमची रास कन्या आहे. लग्नस्थानापासून आपण माहिती घेण्यास सुरुवात करत आहोत. लग्नस्थान काय दर्शवतं? व्यक्तिमत्व आणि जीवनात येणाऱ्या अनंत अडचणीवरती प्रथम स्थानावरनं मार्गदर्शन नक्कीच आपण घेऊ शकतो आणि त्या स्थानामध्ये केतुदेवांची उपस्थिती आहे. लग्नेश बुधदेव तृतीयात्न गोचर करतायत, त्यामुळे हा महिना संपूर्ण महिन्यामधील चार तारखेपर्यंतचा कालावधी वगळता संपूर्ण महिना उत्तम राहणार आहे. पण चार तारखेपर्यंत कामाची दगदग अतिरिक्त होणार आहे. कामामध्ये तुम्ही व्यस्त राहणार आहात आणि त्या माध्यमातून थोडंसं आरोग्याच्या तक्रारी सुद्धा तुम्हाला जाणवू शकतात. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने संमिश्र म्हणता येईल. अगदी अल्प प्रमाणामध्ये सर्दी, पडसे, कफ, वाताच्या तक्रारी तुम्हाला निर्माण होऊ शकतात आणि त्या माध्यमातून जावं लागू शकतं, पण हा त्रास विशेष मोठ्या प्रमाणात नाही. राशी कुंडलीतील द्वितीय स्थानाकडे जाऊयात. धनस्थान काय दर्शवतं? वडिलोपार्जित प्रॉपर्टीचे सुख, त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये प्रमुख असाल तर तुमच्यावरती येणाऱ्या जबाबदाऱ्या. धनस्थानावरून आपण शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकी सुद्धा पाहत असतो. तर त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी तूळ रास, शुक्रदेवतेची रास आणि शुक्रांचं गोचर हे शनियुक्त पंचमातनं होत आहे. त्यामुळे मुलांच्या शिक्षणासाठी किंवा भविष्यासाठी इन्व्हेस्टमेंट करावी असे काहीसे विचार सहज येणं आणि त्या माध्यमातून तुम्ही जाणं, त्या माध्यमातून तुमच्याकडनं गुंतवणुकी होणं असे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहेत. शनियुक्त शुक्र ज्यावेळेस पंचमातनं गोचर करतात त्यावेळेस निश्चित तुम्हाला गुंतवणुकीचे योग सहजच येतात आणि त्या माध्यमातून तुमच्याकडनं गुंतवणूक करून घेतली जाते. राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊयात. भावंडांचं सौख्य आणि छोट्याखानी प्रवासाचे योग आपण तृतीय स्थानावरनं पाहतो. या ठिकाणी परिश्रम सुद्धा पाहिले जातात. मंगळ देवतेची उपस्थिती ही राशी कुंडलीतील लाभातनं आहे. मंगळदेव जेव्हा लाभातनं गोचर करतात आणि तेही नीचेचे गोचर करतात त्यावेळेस थोडेसे तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त करून देण्यासाठी थोडेसे परिश्रम घडवतात. मंगळदेवांची ही स्थिती एकवीस जानेवारी नंतर परिवर्तित होणार आहे. एकवीस जानेवारी नंतर मंगळदेव तुमच्या कर्मातनं गोचर करतील, म्हणजे दशमस्थानातनं गोचर करतील. तुमचा उद्योग व्यवसाय डेव्हलप करण्यासाठी, नोकरीतील सुयश प्राप्त करून देण्यासाठी ही स्थिती उत्तम राहील. जेव्हा कर्मातनं गोचर करतील त्यावेळेस तुमचा उद्योग व्यवसाय, नोकरी यामधील संघर्ष कमी करतील, धावपळ कमी करतील आणि तुम्हाला कामामधील सुनियोजित असे कामे पूर्ण करून देण्यासाठी मदत करतील. त्याचबरोबर तुम्हाला मीटिंग्स प्लॅन करायच्यात, तुमच्या कामाबाबतीमध्ये काही महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायचे किंवा काही महत्त्वपूर्ण व्यक्तींना भेटायचे तर त्यासाठीचे पण शुभ संकेत या महिन्यात आहेत. चार तारखेनंतर चौदा तारखेपर्यंत तुम्ही त्या गोष्टींसाठी जायचं आहे, ती कामे करायची आहेत. याच दरम्यान का तेही समजून घेऊयात. रवियुक्त बुधदेव जेव्हा गोचर करतात त्यावेळेस बुधादित्य योग निर्माण होतो आणि हा बुधादित्य योग तुमच्यासाठी विशेष असतो. तो का, तर या दरम्यान तुम्ही ज्या काही मीटिंग्स प्लॅन कराल त्या मीटिंग्समध्ये यश येणं, कामात यश येणं, सुनियोजित कामे होणं या सगळ्या गोष्टी होतात आणि मनासारखी तुमच्याकडनं काम झाल्यामुळे तुम्हीही समाधानी राहू शकणार आहात. त्यामुळे या दरम्यान नक्कीच मीटिंगचं प्लॅन करू शकता. त्याचबरोबर राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथं घर हे वाहन वस्तू सुखाचं आहे, मातृसुखाचं आहे. मातृसुखाच्या दृष्टीने थोडासा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो, पण तुम्हाला वास्तूचं आणि वाहनाचं सुख भरभरून प्राप्त होणार आहे, त्याबद्दल निश्चिंत राहा. राशी कुंडलीतील पंचम स्थानावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. पाचव्या घरामध्ये शनिदेवतेची रास आहे. पंचम स्थानावरती मंगळ देवतेची सप्तम दृष्टी आहे. ही एकवीस जानेवारी पर्यंत राहील. त्याचबरोबर लग्नस्थानात केतुदेव आहेत आणि केतुदेवांची पंचम दृष्टी पाचव्या घरावरती जाते. त्यामुळे शिक्षण जे घेताय त्यांच्यासाठी हा महिना संमिश्र आहे, उत्तमच आहे. परंतु तुम्हाला थोडंसं अभ्यासामध्ये एकाग्रता वाढवण्याची गरज आहे. त्यामुळे मेडिटेशनकडे थोडंसं लक्ष द्या, म्हणजे तुमचा अभ्यास एकसंगतेने होऊ शकेल. त्याचबरोबर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. थोडासा तुमच्या जोडीदारासोबत मतवैचारिकता निर्माण करून देणारे प्रसंग एकवीस जानेवारी पर्यंत राहू शकतात. थोडंसं त्यांच्यामध्ये हट्टीपणा किंवा अग्रेसिव्हपणा हा राहू शकतो, पण मोठ्या प्रमाणात हे काही कुयोग नाहीत. बरोबर संतती सौख्य तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उत्तमरित्या मिळेल. एखादी शुभ वार्ता संततीकडनं प्राप्त होणं असेही शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहावं घर हितशत्रूंचं आहे, रोगाचं आहे. रोगाबाबतीमध्ये आपण सुरुवातीला चर्चा केली. हितशत्रूंच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. षष्ठ स्थानामध्ये जेव्हा शनिदेव येतात त्यावेळेस ते स्वतःच्या राशीत असतात आणि स्वतःच्या घरात असतात, त्या तेव्हा फार मोठ्या प्रमाणात हे कुयोग नसतात, पण स्पर्धक मात्र निर्माण होतात. तुम्ही जे काम करताय त्यामध्ये स्पर्धा करण्यासाठी प्रवृत्त करून देणारे हितचिंतक निर्माण करून देतात आणि त्यांच्या माध्यमातून थोडासा मनस्ताप किंवा चिडचिड होऊ शकते, पण हे कुयोग फार मोठ्या प्रमाणात अजिबात नाही. सप्तम स्थान हे जोडीदाराच्या सौख्याचं सप्तम स्थान हे वैवाहिक पार्टनरच्या बाबतीतील आरोग्याचे चिंता, काळजी या सगळ्या गोष्टी आपण सप्तमावरनं पाहतो. या महिन्यामध्ये या ठिकाणी असणारे राहुदेव आणि या स्थानाचे अधिपती गुरुदेव यांचं गोचर भाग्यात आहे. त्यामुळे तुमच्या जोडीदाराची सहकार्य किंवा त्यांच्यासोबत जुळवून घेताना काही अंशी मतभेद, मतवैचारिकता या सगळ्या गोष्टींना तुम्ही जाताय, कारण राहुदेव तिथे उपस्थित आहेत आणि ते हे प्रसंग तुम्हाला उद्भवून देत आहेत. पण गुरुदेव भाग्यात आहेत, त्यामुळे यातनं तुम्हाला सहजच बाहेर पण पडता येतं. म्हणजे शुभ आणि अशुभ असे दोन्ही संमिश्र योग या महिन्यात आहेत. तुम्हाला थोडंसं वाणीवरती नियंत्रण ठेवायचंय. राहुदेव जेव्हा सप्तमात येतात आणि षष्ठातनं शुक्रदेव गोचर करतात त्यावेळेस थोडंसं तुम्हाला अहमपणा निर्माण होऊ शकतो आणि त्या माध्यमातून तुम्ही जोडीदाराचं मन दुखावू शकता. त्यामुळे वैयक्तिक तुम्ही काळजी घ्यायची आहे. राशी कुंडलीतील नवम स्थानाकडे जाऊयात. नववं घर हे तुम्हाला भाग्योदय घडवतं. नोकरीतलं आणि व्यवसायातलं यश प्राप्त करून देण्यासाठी आपण नवम स्थान पाहतो. नवम स्थानामध्ये शुक्र देवतेची रास आहे. शुक्रदेव षष्ठातनं गोचर करतायत. सहा, आठ आणि बारा हे अशुभ स्थान आहेत, परंतु शुक्रदेवांचं परिवर्तन होतंय या महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेनंतर. त्यामुळे शुक्रदेव अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला संमिश्र फळे देतील. नोकरीमध्ये थोडीशी मिळवण्यासाठी तुमचे प्रयत्न जास्त करणे हे तुम्हाला या माध्यमातून सूचना राहील. थोडेसे प्रयत्न वाढवा. त्याचबरोबर व्यवसाय तुम्हाला मोठा करायचा आहे, व्यवसायासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे तर त्याच्यासाठी सुद्धा नियोजन करणं फार आवश्यक आहे. हा महिना नियोजनासाठी आहे. त्या बाबतीमधली कामे मार्गी लावून देण्यासाठी प्लॅनिंग करा, नियोजन करा आणि ती आखणी केलेली प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जास्त प्रयत्न करा. हा सल्ला माझा तुम्हाला राहील. दशम स्थानामध्ये बुधदेवतेची रास आहे आणि बुधाचं गोचर परिश्रम स्थानातनं होतंय. चार तारखेनंतर बुधदेव चतुर्थातनं गोचर करतील, सप्तम दृष्टीने दशमाला पाहतील. हा अत्यंत शुभ संकेताचा महिना आहे. या महिन्यात तुमचा व्यवसाय मोठा करण्यासाठी प्लास्टिक, रबर, कागद, कापड या संदर्भातले व्यवसाय तुमचे असतील ते तेजीत येतील. तो व्यवसाय उच्च स्तरावर तुम्ही घेऊन जाऊ शकाल, अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. ज्यांचा खरेदी विक्री संदर्भातला व्यवसाय तो पण उत्तम राहणार आहे, कारण शुक्रदेव आणि शनिदेव षष्ठात आहेत. त्यामुळे आपोआपच तुम्हाला त्या व्यवसायाकडे आकर्षण होणं, तो व्यवसाय वाढवण्यासाठी प्रयत्न होणं, त्या माध्यमातून कामे होणं, अशा उत्तम योग तुम्हाला या संपूर्ण महिनाभर आहेत. त्याचबरोबर लाभाची स्थिती उत्तम आहे, लाभही घडतील. ज्यांना प्रमोशन आणि बदलीचे विचार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे, प्रयत्न करू शकता. परदेशात ज्यांना जायचं त्यांच्यासाठीचे योग कसे आहेत पाहूयात. या ठिकाणी आहे रवी देवतेची रास आणि रवीचं गोचर हे चतुर्थातनं होत आहे. चौदा तारखेनंतर रविदेव पंचमातनं गोचर करतील. शिक्षणानिमित्त ज्यांना परदेशात जायचंय त्यांच्यासाठीचे शुभ संकेत या महिन्यात चौदा तारखेनंतर होत आहे. त्याचबरोबर उद्योग व्यवसायासाठी नोकरीनिमित्त परदेशात जायचे त्यांच्यासाठी सुद्धा या महिन्याच्या अठ्ठावीस तारखेनंतरचा कालावधी अतिशय शुभ म्हणता येईल, तोपर्यंत मध्यम स्थिती राहील. तर अशा प्रकारे आपण समजून घेतलं की बारा स्थानांवरनं कसे शुभ संकेत किंवा कुठल्या गोष्टीतली काळजी आपल्याला करायची आहे. आता आपण समजून घेणार आहोत ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे योग कसे आहेत. तुम्हाला गुरुबल आहे, नवम स्थानामधनं गुरूंचं गोचर म्हणजे तुम्हाला नववा गुरु सुरू आहे, विवाहासाठी उत्तम आहे. परंतु तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे विवाह योग कसा आहे हे समजून घ्या आणि त्या माध्यमातून उपाययोजना करणं आवश्यक ठरू शकतं. आता आपण उपासनेकडे जाणार आहोत. उपासनेची गरज तुम्हाला या महिन्यात पडणार आहे.
पंचम स्थानावरती मंगळ देवतेची सप्तम दृष्टी येते, त्यामुळे गणपती स्तोत्र वाचन करणं खूप गरजेचं आहे ज्यांना शिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी. त्याचबरोबर कामातील अडथळे कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो, त्यामुळे संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचन करा. दर मंगळवारी गणपतीचं दर्शन घेत चला, म्हणजे थोडंसं नियंत्रण सुटणार नाही आणि मतवैचारिकता जोडीदारासोबत होणार नाहीत. त्याचबरोबर ज्यांना आर्थिक लाभ प्राप्त करून घ्यायचे आहेत, नोकरीमध्ये सुयश प्राप्त करायचे, नोकरी प्राप्त करून घ्यायचे, यांच्यासाठी संपूर्ण महिनाभर दत्त उपासना करा, ती तुमच्यासाठी उत्तम राहू शकते. राहू देवांचं सप्तमातलं गोचर आणि लग्नस्थानातलं केतूचं गोचर आहे, त्यामुळे संपूर्ण महिनाभर पशुपक्ष्यांना अन्नदान करत चला, त्या माध्यमातून राहुदेवांची आणि केतुदेवांची कृपा प्राप्त होईल. तर आज आपण समजून घेतलं की संपूर्ण जानेवारी महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा. तर चॅनलला भेट द्या, त्यावरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, तेही जाऊन पहा, माहिती घ्या. पुन्हा भेटणार आहे मी तुम्हाला असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.